आज जुन्नर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये नुकताच काल विधानसभेचे निवडणुकीचा निकाल लागला. जरी आपल्याला तालुक्यामध्ये अपयशाला सामोरं जावं लागलं, परंतु राज्यामध्ये महायुतीचं आणि खरं तर भारतीय जनता पार्टीचे 132 आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि महायुतीचे 230 आमदार, म्हणजे अतिशय बहुमतात त्या ठिकाणी सरकार आलेलं आहे. आणि उद्याचा होणारा मुख्यमंत्री हा भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे. आणि आज आपण या ठिकाणी जो आनंद साजरा करतो, खर तर नेत्यांनी अतिशय म्हणजे असं वाटलं होतं की कुठंतरी काटावर सरकार येतंय, ते येणार की नाही याच्या शंका होत्या. असे या मीडियावाले अपप्रचार किंवा त्या ठिकाणी सांगत होते, परंतु नेत्यांच्याही अपेक्षापेक्षा अतिशय चांगला निकाल ह्या महाराष्ट्राच्या जनतेने त्या ठिकाणी दिलेला आहे. खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणींनी, खऱ्या अर्थानं लाडक्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी पुन्हा हिंदुत्व सर्व मराठा समाजाने आपल्याला या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. चांगलं गौरव यश दिलेले, मनापासून या ठिकाणी जेवढे जेवढे आमदार त्या ठिकाणी निवडून आले त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानत असताना जो जनतेने तो आशीर्वाद दिलाय, पुन्हा एकदा ह्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन होणार आहे. आपण त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि ह्या जुन्नर तालुक्यामध्ये मतदारांनी, कार्यकर्त्यांनी जे काम केले त्याही कार्यकर्त्यांचं ताईंच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं, जरी आपण कालपर्यंत निवडणूक होईपर्यंत अपक्ष होतो, आता आपण पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्येच आहोत. भारतीय जनता पार्टीच्याच कार्यालयामधून मगाशी मी सांगितलं की आपण संपूर्ण इलेक्शन हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून लढलेलो आहे. त्याच्यामुळं कोण स्वतःला भारतीय जनता पक्षाचा नेता म्हणणारा किंवा म्हणत असणारा त्यांना दाखवून देऊ की येणाऱ्या काळामध्ये लोकांमध्ये जाऊन भारतीय जनता पार्टी कसं काम करते, ती स्वार्थासाठी किंवा स्वतःसाठी काम करत नाही किंवा स्वार्थासाठी काम करत नाही, ते लोकांच्या हितासाठी काम करावं लागतं. म्हणून आम्ही सर्वजण एकत्र होऊन भारतीय जनता पार्टी ही जुन्नर तालुक्यातली आशाताईंच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे यापुढे काम करेल आणि करत राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी आपण लाडू देऊ सगळ्यांना त्या ठिकाणी तोंड गोड करूया. यानंतर ताई मनोगत व्यक्त.
भारतीय जनता पार्टीचा
देवेंद्र फडणवीस साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, मोदी साहेबांचा, मोदी साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा, बावनकुळे साहेबांचा, महाराष्ट्र प्रदेश बावनकुळे साहेबांचा, बावनकुळे साहेबांचा.